देशभरात संत रोहिदास महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये देखील संत रोहिदास महाराजांच्या जयंतीचा जल्लोष पाहायला मिळाला. यावर्षी 1 फेब्रुवारी रोजी 649वी जयंती साजरी होत असताना माथेरानच्या श्री संत रोहिदास महाराज चर्मकार समाजाकडून सकाळपासूनच अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद, भंडारा तसेच सायंकाळी पारंपरिक वेशभूषेमध्ये श्री संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेची सर्व चर्मकार समाज बांधव एकत्र येऊन मिरवणूक काढत आतिषबाजी तसेच तरुण तरुणी व महिला वर्ग बँजोच्या तालावर थिरकताना दिसले. या प्रसंगी माथेरानचे प्रथम नागरिक यांनी श्री संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करत या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी समाजाचे अध्यक्ष नितेश कदम, राकेश काळे, आनंद काळे, हेमंत पवार, जगदीश साळुंके, ज्ञानेश्वर बागडे, भारत कारंडे, सुभाष काळे, अक्षय सोनाने, राहुल कारंडे, रमेश साळुंके, उमेश कदम, सूर्यकांत सोनवणे, दर्शन डोईफोडे यांच्यासह समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले होते. या प्रसंगी उपनगराध्यक्ष संतोष शेलार, या विभागाच्या नगरसेविका सुरेखा साळुंके, कमल गायकवाड, रिजवाना शेख, नगरसेवक सोहेल महापुळे, माजी नगराध्यक्ष दिव्या डोईफोडे, माजी नगरसेविका सुंदर साळुंके, सुहासिनी दाबेकर, त्याचबरोबर नगरसेवक प्रवीण सपकाळ, मनोज खेडकर, गटनेते शिवाजी शिंदे, माजी नगरसेवक चंद्रकांत जाधव, कुलदीप जाधव, नितीन शहा व अन्य मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.